मटण खिमा कबाब हॉटेलसारखी. अर्धा किलो खेमा घेतलेला आहे. अद्रकचे तुकडे, लसूण, थोडासा पुदिना, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग आणि थोडीशी शहाजिरी घेतलेली आहे. मिक्सरला वाटून घेऊया हे सर्व आणि कोथिंबीर पण मिक्सरला वाटून घेऊया. 65 मसाला आहे, टाकून घेऊया आपण खिमामध्ये. जिरे धने पावडर 2 चमचे, गरम मसाला, जिरे पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट. वाटून घेतलेलं कूट टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. भांडं घेतले मिक्सरचं मोठं, वाटून घेऊया. वाटून घेतलेलं आहे, काढून घेऊया. मिक्स करून घेत आहोत सर्व. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. सर्व मिक्स करून घेऊ. तेल घेतलंय, हाताला लावून घेऊया.
छोटा अशा आकाराचा गोळा करून घेऊ. हातावर थापूया. अशा प्रकारे थापून घेत आहे. चपटा करून घेऊया गोळा आपला. अशा प्रकारचा आपण खिमा कबाब बनवणार आहोत. अजून एक बनवून दाखवते.
पाऊस सुरू झालेला आहे.
तर सर्व आपण हातावर थापून घेऊया.
म्हणजे बाहेर कमरेने.
थापून झालेले आहेत, बनवून झालेले आहेत खिमा कबाब. फ्राय करायला घेऊ. तवा टाकून घेऊ. तवा तापलेला आहे. तेल टाकून घेऊया. तर आपण तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तव्याला थोडंसं हलवून घेऊन आपण तेल सर्वकडे पसरून घेऊया. मस्तपैकी आपलं हे कबाब थोडंसं हलवून घेऊ. खालची बाजू मस्त फ्राय झाली की आपण पलटून घेणार आहोत. तर इथं खालची बाजू आपली भाजून झालेली आहे, पलटून घेऊया. बारीक गॅसवर 10 ते 15 मिनिट ठेवूया, जेणेकरून त्याचं पाणी सुटेल. तर इथं पाणी सुटत आलेलं आहे आपल्या खिमा कबाबला. हे सर्व पाणी आपण आटवून घेऊया. बारीक गॅसवरच आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. पाणी आटलं की याचं खूप मस्त लागते, चवीला पण छान होतात खिमा कबाब.
तर आपल्या खिमा कबाबचं पाणी आटत आलेलं आहे आणि मस्त इथे खालून वरून दोन्हीकडून छान फ्राय झालेले आहे. तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता. तर आपण काढून घेणार आहोत. इथं आपला खिमा कबाब तयार झालेला आहे. तर गॅसवर मी खिमा कबाब भाजण्यासाठी जाळी घेतलेली आहे, ठेवून घेऊया गॅसवर. तर खिमा कबाब थोडंसं मी भाजून घेणार आहे. दिसायला पण मस्त दिसायला लागलेत. वरनं तुम्हाला हवं तर तुम्ही तूप तेल टाकून भाजू शकताय. सर्व टाकून घेतलेले आहेत जाळीवर आपल्या. मोठा गॅस करून आपल्याला खालून वरून भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही, असंच भाजून घ्यायचं आहे. तर इथं मस्तपैकी आपला खिमा कबाब तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसे झाले आणि बनवून बघा. धन्यवाद. लिंबू कांदा सोबत सर्व करा. तर मी हलकंच भाजून घेतलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसे झाले. घरी एकदा बनवून बघा. धन्यवाद.